Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
फत्तेपूर पोलिसांची मोठी कामगिरी, गावठी दारूच्या दोन भट्ट्या केल्या उद्ध्वस्त. जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील देऊळगाव गुजरी येथील सट्टा पत्ता व हातभट्ट्यांची दारू असा अवैध धंद्याला मोठा ऊत आला होता. राजमल हजारी चव्हाण जिल्हा पुरस्कार प्राप्त शिक्षक व व्हीजेएनटी सरचिटणीस राष्ट्रीय काँग्रेस पक्ष Mumbai cinema touring talkies association उपाध्यक्ष मुंबई व पत्रकार तथा अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे तालुका अध्यक्ष संजय जटाळ यांनी फत्तेपूर पोलीस स्टेशन उपोषणाचा कडक इशारा देताच फत्तेपूर पोलीस स्टेशन झोपेतून खडबडून जागे झाले आणि फत्तेपूर पोलिसांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली तातडीनं मोठी कारवाई करून दोन गावठी दारू भट्ट्या देऊळगाव गुजरी परिसरात उद्ध्वस्त केल्या. येथील हातभट्टीच्या अड्ड्यावर फत्तेपूर पोलिसांनी छापेमारी केली. या छापेमारीत गावठी दारू तसंच दारू तयार करण्यास लागणारं लिटरचं रसायन असा मुद्देमाल जप्त केला, तर काही जागेवर रसायन नष्ट करण्यात आलंय. या दोघांना अटक केली. शमीर खा कासम खा वय छप्पन्न वर्ष, मनोज शामीर तडवी वय पंचवीस वर्ष, दोन्ही राहणार देऊळगाव गुजरी यांच्या हातभट्ट्या फोडून कच्चे पक्के रसायनचा सीए सफल करता नमुना काढून इतर माल जागेवर नष्ट करून फत्तेपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हे फत्तेपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार प्रवीण चौधरी, पोलीस हवालदार गणी तडवी, पोलीस अंमलदार मनोज पाटील यांच्यासह पथकानं केली. देऊळगाव गुजरी परिसरात अवैध धंदे बंद करण्याचे वरिष्ठ कार्यालयाकडून प्राप्त झालंय. आदेशाचं पालन पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक अंकुश जाधव त्यांचं पथक हद्दीत गस्त घालत होतं. या दरम्यान देऊळगाव गुजरी परिसरात येथील दोघेजण गावठी हातभट्टी दारू गाळण्याच्या तयारीत असल्याची माहिती पथकाला मिळाली. त्यानुसार पथकाने सापळा रचून या भागात छापा टाकला. त्यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर चौऱ्याण्णव अब्लिक दोन हजार पंचवीस आणि पंच्याण्णव अब्लिक दोन हजार पंचवीस महाराष्ट्र दारूबंदी प्रतिनि प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासचे पासष्ट फनुसार दोन गुन्हे दाखल करण्यात आले. यामुळे फत्तेपूर व देऊळगाव गुजरी परिसरात अवैध धंदावाल्यांचे धाबे चांगलेच दणाणलेत. आरंभ पर्व न्यूज करता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.